डेक्कन सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. मी सध्या मुदखेड तालुका माळकोठा येथे आहोत. येथे आम्ही जाणून घेऊया की भोकर मतदारसंघाची हवा कोणत्या दिशेने वाहत आहे. आपलं नाव सांगा, काय आहे?
संजय नारायण सोनटके.
आपल्याला काय वाटते, भोकर मतदारसंघात आता काय सध्या परिस्थिती कशी आहे?
काँग्रेस पक्षाला मतदान टाकायचं आमचं 100% आहे साहेब.
हे तर आपलं मत झालं, आता वातावरण काय, संपूर्ण गावात काय वातावरण चालू आहे?
सगळंच आहे तुमच्या संगत.
सगळ्याच काय आहे?
मतदान टाकायचं आहे.
कोणत्या पक्षाला चाललंय?
काँग्रेस पक्षाला, पप्पू कोंडेकर साहेबाला.
चला, अजून आपण कोणत्या जाणून घेऊया. मतदार का युवक मतदार आहे तिथे, आपण जाणून घ्या. या, कोण बोलायला युवक? अरे या युवकांना पुढे या, सांभाळा आपलं काय काय बोलायचं ते.
हा, बोला हो.
विचारा ना.
आपलं नाव?
संभाजी शिंदे माळकोटेकर.
आपण माळकोटे येथे रहिवासी आहात.
रहिवासी माळकोटे.
भोकर एकंदरीत पूर्ण भोकर मतदारसंघात काय हवा चालली, दिशा कोणत्या दिशेला ही कारण आता दोनच दिवस उरलेले आहेत प्रचाराचे, आपल्याला काय वाटते तो?
आता मला ते जे म्हणायचे आहे ना, आता काँग्रेस पक्ष आणि समजा आघाडीचं समजा सरकार जे आहे आणि जे भाजप सरकार आहे, भाजप सरकारने आम्हाला जे काय आमचं आरक्षण होतं मुद्द्यावरचं मराठा समाजाचं, हा, मराठा आरक्षणामुळं आम्हाला त्यांनी काही प्रतीक्षा आम्ही भरपूर प्रयत्न केलेले आहेत.
आघाडीचं. हा, मराठा आरक्षण.
जरांगे पाटलांनी भरपूर प्रयत्न केले आहेत, पण आम्हाला काही यश आलं नाही. हा, तर आमचं एक मत आहे असं की ह्या पक्षाला पाडण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
कोणत्या पक्षाला?
बीजेपीला, भाजप.
कारण मराठा आरक्षण हा मुद्दा आहे.
मुद्दा आहे. कारण का आम्हाला त्यांनी आम्हाला म्हणजे एवढं प्रयत्न करून सुद्धा आमच्या हातात काही तुरीत दिलेली आहे.
सतत 2 वर्षापासून जरांगे पाटलांनी
2 वर्षापासून आम्ही संघर्ष करीत आहोत, त्यांच्यासोबत आहोत आम्ही, आणि त्यांनी आम्हाला आतापर्यंत काही दिलेले नाही. त्यामुळं आमचं एक मत, आमचा मराठा समाज आणि इतर समाज जे आहे, आमचा जे जेवढा संपूर्ण समाज, सगळेजण समाज आमचा पाठिंबा समाज, एकच समाज नाही, संपूर्ण समाजाला घेऊन आम्ही आमचं एक मत आहे या सरकारला पाडा म्हणून आम्ही काँग्रेस हा पक्ष आम्ही निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आणि करू.
जसं की महाराष्ट्रात सर्वात जे मुद्दा आहे हा मराठा आरक्षण हा मुद्दा आहे, कारण मराठा समाज हा मागील 2-3 वर्षापासून सतत आंदोलने करत आहेत आणि त्यांना खोटे आश्वासने सुद्धा मिळत आहे. हा मुद्दा खरंच एक मुद्दा ठरणार आहे महाराष्ट्रात. अजून कोणी युवक काय बोलणार आपल्याला? बोला, मराठा आरक्षण बोला, विकासाबद्दल बोला. या या या.
इथे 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 या.
जरांगे पाटील म्हणाल तेच करायचं होय. जरांगे पाटील काय म्हणाला, फडणवीस सरकार येऊ नको.
बरं.
हा, फडणवीस सरकार आलं की आपल्याला आरक्षण बी भेटणार, काय बी भेटणार.
खरंच महाराष्ट्रात मराठा आरक्षण एक मुद्दा आहे, पण यानंतरचा अजून काही विकासाबद्दल काही विकास झाला इथं आपण 40-50 वर्षापासून?
हो. विकास विकास काय झाला नाही. सोयाबीनला भाव 4 वर्षाखालचा भाव, सोयाबीनचा भाव 4 वर्षाखाली नव्हता.
सोयाबीनचा आपल्याला 10 वर्षापासून 6,000 पेक्षा हे आश्वासन दिलं गेलं.
हा थांबा, थांबा.
तर
4 वर्षाखाली सोयाबीनचा भाव नव्हता, 4000 रुपये आता क्विंटल झाले. आणि बॅग घ्या गेली त्याची 4000 रुपयाला बॅग लागाली.
बॅग लागाली 4000 रुपयाला.
अजून ऊसाबद्दल आणि ऊसाच्या
ऊसाचे बिल निघाले नाहीत अजून.
30 किलोची बॅग 4000 रुपयाला घ्यावं लागली.
गरीबच होऊन गेले.
30 किलोची बॅग 4000 रुपयाला घ्यावं लागली आणि आमचं एक क्विंटल सोयाबीन 4000 मध्ये.
वसंतराव चव्हाण साहेबांचं! वसंतराव चव्हाण साहेबांचं!
विषय विचारायला लागेल तुम्हाला, विचारायचं बोला. या साहेब, इथे या, पाटील इथे या, इकडे इकडे बघा, इकडे बघा, बोलू द्या. बोलायचं, बोले बोले ते बोले ते बोले, आपल्याला बोलायचं. या इकडे या, माझ्याकडे माझ्याकडे इथे बोला. आपण काय या विधानसभेत आपल्याला काय हवं आहे आणि आपले काय मागणी आहेत ते सांगा.
सर, या विधानसभेच्या हिशोबाने सर्वांनी जर विचार केला तर यांनी आमच्यासाठी काय केलं? यांनी स्वतःसाठीच येतात आणि जातात.
कोण कोण?
दर वर्षाला हे पक्ष जे निवडणुकीला लोक उभं टाकतात, हे लोक दर वर्षाला येतात आणि निवडणूक द्या, मतदान द्या म्हणून म्हणतात. आणि पब्लिकला काय दिलं?
पब्लिकची काय नाही. आपल्या या छोट्याशा गावात आम्ही जेव्हा आलो, प्रथमतः आलो मी पहिल्यांदा रस्ताच नव्हता. आम्ही थोडा विचार केला की काय इथून परत जाऊ या पुढे जाऊ, तर या रस्त्याबद्दल
मग तुम्हाला काय आता रस्ता आहे असं वाटते का या गावाला?
आम्ही थोड्या वेळात आम्ही विचार केलो की काय परत जाऊ का इथून, तर
हो, आता तुम्ही आले, तुम्हाला रस्ता दिसला काय?
रस्ताच नव्हता. आम्ही यायला एक तास झाला.
मग तुम्हाला विकास काय दिसते?
तर आता यानंतर आपल्याला कोणता आपल्या पब्लिकची चॉईस कोण राहणार?
पब्लिकची चॉईस कोण राहणार हे तर पब्लिक जाणून बुजून त्याला ते मतदान झाल्याच्या नंतर दाखवणार.
हा, दाखवले.
पण आता सध्याच्याला काय करणार
अर्ध्या गावाला पाणी चांगलं आहे प्यायला, अर्ध्या गावाला पाणी चांगलं आहे प्यायला ना अर्ध्या गावाला खराब पाणी आहे.
या सरकारने?
पाणीचा सुद्धा इथं आहे. आपल्याला बोलायचं, बोला
सर.
बोला तुम्ही थोडा इकडे या, थोडं इकडे या.
हॅलो सर, आता तुम्हाला एक तास याला येड उशीर लागला.
हा बोला बोला. बस थोडं थोडं शांत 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 गडबड.
थांबा हो.
दंगल नका कोणी बोला.
सर, तुम्हाला एक तास यायला वेळ लागला.
हा.
आता आमच्या गावाला 12 तास जावं लागते, तर आम्हाला किती वेळ लागला सर?
जर इथं काही दुर्घटना घडली किंवा काही दवाखान्याचा प्रश्न असेल तर तुम्ही कोणत्या गावाला जाता आणि काय त्रास तुम्हाला होतो?
आम्हाला त्रास साहेब, इथं आमचे ऍक्सिडेंट झाले इथे आमच्या कॉर्नरवर.
हा.
3 माणसं मेले.
बरं.
आम्हाला सुविधा नाही. हा, तुम्हाला एक वेळेस त्रास सर, आम्हाला 12 महिने कसं त्रास होता सर?
गावात काय सुविधा आहेत मेडिकलची?
काही सुविधा नाही. नाही.
तर इथून कुठे कोणत्या दवाखान्याला तुम्ही जाता?
डॉक्टर आमच्या इथं 12 महिने येत नाही.
नांदेडला.
इथं दवाखाना आहे, दवाखाना आहे, पण इथं डॉक्टर येत नाही, येत नाही.
इथं प्राथमिक आहेत.
होय सर, त्याच्या खताला
बरं,
ऑनलाईन आहे सर्व.
भाव आहे, त्याच्या चकालाच भाव आहे, आमच्या मालाला का भाव नाही?
सर, आम्हाला तुम्हाला यावर तकलीफ झाली ते एक मिनिट का, एक मिनिट
बिलकुल बिलकुल झाली.
तेलाला 150 रुपये किलो तेल झाले, झाले की नाही?
सर, तुम्हाला तकलीफ झाली, मग आम्हाला 12 महिने तकलीफ किती होता सर?
बोला, तेच मुद्दा आम्ही उचलू आणि करू.
मग आम्हाला आमच्या काय ते गरिबांचा समस्या, आमच्या समस्या सॉल्व्ह करा.
बोला साहेब, साहेब बोला. कोण बोला? ढकलू नका, ढकलू नका. राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. छोट्या पोराला ढकलू नका, ढकलू नका. पोरांना हात लावू नका. पोरांना, ए पोराला हात लावू नका. छोट्या पोराला बोला ना, छोट्या पोराला काही मारू नका, हात लावू नका. बोला,
अशोक चव्हाण.
आपल्या काय मागण्या आहेत, काय बोलायचं आपल्या या भोकर विधानसभा आपण बोला.
मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, विकासाच्या नावाखाली आजपर्यंत फक्त गावगुंडाचं राज्य या माळकोटा किंवा फक्त मुदखेड तालुक्यात चालू आहे आणि गावगुंडाचं राज्य चालू असल्यामुळं आज लोक बोलायला तुमच्या समोर कमी येत असतील. मी आता स्पष्ट सांगतो, एक इथं दवाखाना आहे पलीकडचा, ज्याचा व्हिडिओ पूर्ण याच्यावर युनानी दवाखाना
तिथे डॉक्टर कोणाच राहत नाही,
अच्छा, हा
डॉक्टर कोणाच राहत नाही.
ज्याचा व्हिडिओ पूर्ण युट्यूबला व्हायरल झालाय आणि हे पूर्ण राजकारणी लोकांनी ह्यानं त्याला सगळं दाबून टाकलंय.
बघितलं, अच्छा,
फक्त विकास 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 म्हणून काही विकास झालेला नाही. फक्त ते नरेंद्र मोदीचं जे होतं की नाही त्याच्यामध्ये हे आमचा माणूस गेला, आम्हाला
फोटो
दाबू नका बे.
त्याच्याबद्दलही त्याचा राग आहे.
तुम्हाला काय कळाय? मजा नाही काय नाही, जा बाहेर.
आम्ही पंजाला मतदान करणार आहे, छक्क्याला मतदान करणार नाही.
आपल्याला बोलायचं, बोला बोला बोला.
ए बोला,
याला बोलू, पुन्हा पुन्हा येतो, पुन्हा पुन्हा एक बोलू, कोणत्या बोला,
ऐकून घ्या. नाही नाही, इथं बघा, ज्या ज्या घराचे डबल डबल मजली घर आहात त्या लोकांना बेघर आले, तर जे गरीब लोक आहात त्याला
एकाने बोला. बोलू बोलू.
हा, त्याला नाही आले.
एकही घर आलं नाही.
कोणती कोणती योजना आणि घरकुलाची, घरकुलाची योजना
हा, बेघर, हा, घरकुलची हा कोणालाही आलं नाही.
रमाई रमाई रमाई.
जे डबल मजले टिबल मजले हात त्याला घर आले, तर
चांगलं गेलं.
होय सर.
मग एकाला घर आलं नाही. त्या लोकांना, हा, त्या लोकांना काय करावं?
घरकुलाची सुद्धा मागणी इथं आहे, ते पूर्ण झालेली आहे.
एक मिनिट, एक सेकंद.
भोकर मतदारसंघासाठी काही बी काम झालेलं नाही आणि एवढंच आहे की साहेब यायला निधी द्यायचा आणि आमच्या गावाला पाट्या लावायच्या. दलित वस्तीला पाणी नाही, मातंग समाजाला पाणी नाही, कुठंच काही नाही. या इलेक्शनला, येणाऱ्या विधानसभेला आणि लोकसभेला गावातली लोक त्याला दाखवून देतील हे मी गावातून सांगत आहे.
Hello sir.
मुख्यमंत्र्याचा हा क्षेत्र आहे, माजी मुख्यमंत्र्याचा.
हा, हॅलो सर, आमच्या ज्याला घर नाही त्याला घर काहीच नाही, ज्याला त्या तीन तीन आहेत, ज्याला काहीच नाही.
बोला. ठीक आहे.
आता गावात
आम्ही बोलतो, बोला. या भाऊ, भाऊ या.
आपल्या गावात दवाखाना समस्या आहे, दवाखाना समस्या आहे.
हा, बोललोय मी, अजून बोलतो तुम्हाला, अजून एकदा बोलतो तुम्हाला. एक एक शब्द बोला. पहिले तुम्ही बोला. एक मिनिट, एक भाऊ, एक मिनिट, भाऊ, एक मिनिट. मी इथंच जाणार नाही, बोला.
आमच्या गावाचा आतापासून विकासच झाला नाही. दरवर्षी गंगा येते, उसाला भाव नाही, सोयाबीनाला भाव नाही. आमच्या गावाचा थोडासा विकास झालेला नाही. गावामध्ये रस्ते नाहीत.
अर्ध्या गावात केले तर अर्ध्या गावात केले नाही तर गायला सुद्धा जायला.
हा. कोण्या दवाखान्याचे हे नाही, समजा दवाखाना, रस्ते नाहीत, पाण्याचे प्रॉब्लेम आहे, लाईट अक्षय बंद राहते, फक्त घंटा 2 घंटे चालू राहते. हा.
गावामध्ये 33 केवी चालू आहे.
दरवर्षी गंगा येते.
बोला रे.
पूल बांधलेला आहे 10 फुटाचा.
या, बोला, बोलू द्या, सगळ्याला बोलायचं, बोलू द्या भाई. नाही नाही नाही, मीडियाशी सगळं बोलू शकतो. थोडं 2 मिनिट द्या.
यावेळेस पाडता म्हणून पाडता.
2 मिनिटं सगळ्यांना बोला. भाऊ, 2 मिनिटं द्या मला, द्या 2 मिनिटं मला द्या. पुन्हा एकदा बोला. बोला.
काय बोला?
आपल्याला आता भोकर मतदारसंघाच्या 2 दिवस बाकी राहिले आहेत. आपल्या काय मागण्या आहेत? गावातील काय समस्या आहेत? आपल्या उमेदवाराला काय निरोप देणार आहात? उमेदवारापासून आपली काय मागण्या आहेत?
मागणी काहीच नाही.
गावात कसं वातावरण आहे?
वातावरण चांगलं आहे.
चांगलं आहे. बोल.
भोकर मधून pappupatilkondekar निवडून येते.
एक तुमच्या पुन्हा आहे, तुम्ही 2 मिनिटं द्या मला. आपल्याला बोलायचं, बोला. नाही नाही भाऊ, 2 मिनिटं द्या मला, मला 2 मिनिटं द्या. बोला, बोला, तुम्ही बोला.
हॅलो.
बोला.
बोला.
आपलं काय मत आहे?
बोला की.
बोला.
प्रश्न विचारा तुम्ही.
आपल्या या गावात या निवडणुकीबद्दल काय वातावरण आहे, काय समस्या आहेत यातील, या आपण सांगा.
समस्या काहीच नाही थोडं.
गावात सगळं चांगलं आहे? दवाखान्याची व्यवस्था, रस्त्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था?
दवाखाना नाही, पाणीच नाही.
हं?
दवाखाना नाही, पाणी नाही.
दवाखान्याने पाणी नाही. ठीक आहे भाऊ, भाऊ बोलायचं तुम्हाला?
डॉक्टर आहे ना.
बोलायचं काही?
मराठा.
2 मिनिटं द्या, 2 मिनिटं ब्रेक घेतो, अजून पुन्हा बोलतो. 2 मिनिटं ब्रेक, 2 मिनिटं, 2 मिनिटं द्या.